गोवा भारताचं स्वर्गभूमी असलेल्या या राज्यात चमचमणाऱ्या समुद्र किनाऱ्यामागे एक काळी सावली पसरते. रशियन माफियांची अवैध साम्राज्ये, ड्रग्सचा वाढता व्यापार आणि देह व्यापाराचा अंधकार यामुळे गोव्याचा खरा चेहरा झाकला जातोय का? एका बाजूला गोव्याच्या मद्य व्यवसायाने भारतीय अर्थव्यवस्थेत कोट्यवधींचा हातभार लावला आहे, तर दुसऱ्या बाजूला रशियन माफियांच्या संपर्कांनी या व्यवसायाचा आधार घेऊन कित्येक जीवांना वाईट वाटेकडे नेले. पर्यटनाच्या नावाखाली चालणाऱ्या या धंद्याचा राज्याच्या संस्कृतीवर आणि तरुण पिढीवर नेमका काय परिणाम होतोय? गोव्याचा हा चमकणारा चेहरा खरा आहे का, की केवळ वरवरचा मुखवटा? रशियन माफिया, मद्य उद्योगाचा काळा पैसा आणि गोव्याच्या पर्यावरणावर याचा पडणारा परिणाम यावर चर्चा करूया. शेवटी एकच प्रश्न विचारायला पाहिजे, गोव्याला वाचवायचं का गमवायचं? नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. गोवा त्याच्या सुंदर समुद्र किनाऱ्यामुळे आणि आकर्षक नाईट लाईफमुळे प्रसिद्ध असलेले राज्य, मद्य उत्पादन आणि खपामध्ये मोठ्या प्रमाणावर योगदान देणारे राज्य आहे. येथील लिबरल उत्पादन शुल्क धोरणे आणि व्यवसायास अनुकूल वातावरणामुळे गोवा मद्य निर्मिती आणि खपासाठी हॉटस्पॉट ठरले आहे. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण NFHS 5 नुसार 15 ते 19 वयोगटातील पुरुषांपैकी एकूण 60% लोक गोव्यात मद्य सेवन करतात. हे प्रमाण भारतातील इतर राज्याच्या तुलनेत सर्वाधिक आहे. येथील स्थानिक रहिवासी आणि गोव्याला भेट देणारे पर्यटक मद्यसेवनाच्या उच्च दरासाठी प्रमुख कारण आहेत. गोव्याचे खास मद्य प्रकार आणि आरामदायक वातावरण या गोष्टी या प्रवृत्तीला चालना देतात. गोव्यातील मद्य उद्योग राज्याच्या अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा घटक आहे. डिसेंबर 2021च्या आकडेवारीनुसार गोव्यात 92 नोंदणीकृत मद्य निर्मिती युनिट्स आहेत, ज्यात डिस्टिलरी, बिअर ब्रुअरी आणि मायक्रो ब्रुअरींचा समावेश होतो. राज्याने 12,606 उत्पादन शुल्क परवाने स्टोअर्स, बार आणि टर्वनासाठी दिले आहेत, ज्यातील बहुतांश परवाने बर्देज आणि सासष्टी या भागामध्ये आहेत. या सर्व उद्योगातून राज्याच्या उत्पादन शुल्क विभागात दरवर्षी सुमारे 480 कोटी ते 500 कोटी महसूल मिळतो. गोव्यातील मद्य बाजार हा विविध प्रकरणांनी समृद्ध आहे. क्राफ्ट स्पिरिट्स आणि नाविन्यपूर्ण डिस्टिलेशन यासाठी गोवा प्रसिद्ध आहे. मद्य उत्पादनातील सोयीस्कर नियमामुळे आणि डिस्टिलरीच्या उपलब्धतेमुळे गोवा नवीन मद्य ब्रँडसाठी एक प्रायोगिक केंद्र बनले आहे. उदाहरणार्थ, गोव्यातील जिन बाजारात मोठी प्रगती झाली असून सुमारे 20 स्थानिक जिन उत्पादने गोव्यात निर्मित केली जात आहेत. भारतीय मद्य बाजार 2026 पर्यंत 7.4%च्या वार्षिक वृद्धी दराने CAGR वाढण्याची अपेक्षा आहे. पर्यटन गोव्यातील मद्य विक्रीला चालना देणारा मुख्य घटक आहे. महामारीनंतरच्या पर्यटन वाढीने गोव्याच्या मद्य उद्योगाला मोठा आधार दिला आहे. देश विदेशातून येणारे पर्यटक गोव्याच्या खास मद्य प्रकारांचा अनुभव घेण्यासाठी गोव्याला भेट देतात, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणावर लाभ होतो. गोव्याचा मद्य उद्योग हा त्याच्या अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. स्थानिक खप आणि पर्यटनाच्या माध्यमातून राज्याला मोठ्या प्रमाणावर महसूल मिळतो.
राज्याच्या लिबरल धोरणामुळे गोवा भारताच्या मद्य बाजारात एक प्रमुख खेळाडू ठरले आहे आणि राष्ट्रीय अर्थव्यवस्थेतही आपले योगदान दिले आहे. परंतु येथे रशियन माफियांची उपस्थिती आणि त्यांच्या अवैध क्रियाकलापांमुळे राज्याला गंभीर आव्हानांचा सामना करावा लागत आहे. विशेषतः ड्रग्ज आणि देह व्यापार यासारख्या गैरकृत्यामध्ये रशियन माफियांचा सहभाग आढळून आला आहे. गोव्यातील काही भागामध्ये रशियन ड्रग माफिया सक्रिय असल्याचे उघड झाले आहे. उदाहरणार्थ, शिवोली भागात रशियन नागरिक ड्रग्ज विक्री करत असल्याच्या घटना समोर आल्या आहेत. 2019 साली अंजुना पोलिसांनी मार्ना शिवोली येथील बाजारात ड्रग्ज विकण्यासाठी आलेल्या सेर्जिओ या 36 वर्षीय रशियन नागरिकाला अटक केली होती. त्याच्याकडून कोकेन, चरस आणि मेटाफेटामाइन असे एकूण 6.70 लाख रुपये किमतीचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते. रशियन माफिया गोव्यात देह व्यापार चालवत असल्याचे अहवाल दर्शवतात. यामध्ये तरुण रशियन, युगोस्लावियन आणि रोमानियन मुलींचा समावेश असून कधी कधी अल्पवयीन मुलींचीही तस्करी केली जाते. या मुलींचे गोव्यात व्यावसायिक लैंगिक शोषणासाठी शोषण केले जाते. रशियन माफियांच्या या अवैध क्रियाकलापांमुळे गोव्याच्या पर्यटन क्षेत्रावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. अंमली पदार्थाचा वाढता वापर आणि देह व्यापारामुळे राज्याची प्रतिमा मलिन होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पर्यटकांची संख्या घटू शकते आणि स्थानिक अर्थव्यवस्थेलाही फटका बसू शकतो. गोवा पोलीस आणि स्थानिक प्रशासन रशियन माफियांच्या या अवैध क्रियाकलापांना आळा घालण्यासाठी प्रयत्नशील आहेत. अनेक वेळा छापे टाकून आणि अटक करून त्यांनी या माफियांच्या जाळ्याला उद्ध्वस्त करण्याचे काम केले आहे. तथापि या समस्येचे पूर्णतः निर्मूलन करण्यासाठी अधिक कठोर उपाययोजनांची आवश्यकता आहे. गोव्यात रशियन माफियांची उपस्थिती आणि त्यांच्या अवैध क्रियाकलापांमुळे राज्याला गंभीर सामाजिक आणि आर्थिक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. स्थानिक प्रशासन आणि नागरिकांनी एकत्र येऊन या समस्येचे निराकरण करण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे, ज्यामुळे गोव्याची स्वच्छ आणि सुरक्षित पर्यटन स्थळ म्हणून ओळख कायम राहील. पण हे सर्व काही होऊन गोवा अजूनही पर्यटनासाठी एक महत्त्वपूर्ण स्थळ आहे आणि प्रत्येकाला गोव्याला एकदा तरी जायची इच्छा असते. अशाच महत्त्वपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, 9595727107.